प्रभाग क्रमांक 3 मधील संत श्री गजानन महाराजांच्या पालखी मार्गावरील साफसफाईची कामं तात्काळ करा, अशी मागणी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली.
यंदाच्या वर्षी संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं 56वं वर्ष असून दिनांक 30 जून रोजी संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापुरात आगमन होत आहे. या पार्श्वभूमीवर पालखी मार्गाची साफसफाई, स्वच्छता करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सकाळी 9 वाजता श्रींची पालखी तुळजापूर नाका ते जोशी गल्ली ते रूपाभवानी चौक ते तुळजापूर वेस चौक ते शिवगंगा मंदिर मार्गे रात्री मुक्कामी कुचन प्रशालेत राहणार आहे. सकाळी रूपाभवानी मंदिर चौकात पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या हस्ते पूजन होणार आहे. याच परिसरात कचरा डम्पिंग स्टेशनमधील कचऱ्यामुळं घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. वारकरी, टाळकरी आणि भक्तगण या भागात आल्यानंतर फराळ घेत असतात, परंतु घाणीच्या साम्राज्यामुळं सोलापूर शहराची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं पालखी मार्गावरील खड्डे बुजवणं, अतिक्रमणं काढणं, फुटपाथवरील गवत, पालखी मार्गावरील झाडांच्या फांद्या कट करून साफसफाई, DDT, कचरा साफसफाई, आजोरा काढणं, काटेरी झाडं झुडपं, खड्डे दुरुस्ती, दिवाबत्ती आणि ड्रेनेज लाईन साफ करून गाळ काढून जेटिंग मशीन लावणं, पावसाळी गटारी आणि लाईन साफ करणं, पिण्याची पाईपलाईन फुटू नये याची दक्षता घेणं आदी कामं त्वरित करून घ्यावीत. वेळेत कोणतंही काम न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला.